नमस्कार, आदाब. मी मोहम्मद इरफान, दैनिक बेधडक महाराष्ट्रामध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया अंबरनाथच्या घडामोडीवरती एक नजर. आज दिनांक तीस रोजी सकाळी पहाटे सहा वाजता लोहपुरुष भारतरत्न सरदार वल्लभभाई पटेलजीच्या जयंतीनिमित्त कोटी कोटी नमन. सर्वत्र महाराष्ट्र पोलीस सेवा मुंबई ठाणे व सगळ्या पोलीस ठाण्याअंतर्गत मॅरेथॉन आयोजित करण्यात आली होती. अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आदरणीय श्री शब्बीर सय्यद साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्साहाने करण्यात आला. तिथे उपस्थित माजी पोलीस अधिकारी, शाळेतील मुलं मुली, पोलीस मित्र पोलीस मित्र व पत्रकार व कोमल अकॅडमीचे संचालक कोमलजी यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याचबरोबर वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी सायबर गुन्हा गुन्ह्यापासून कसं सावध राहायचं व अल्पवयीन मुलांना नशेपासून दूर ठेवण्याचे काम आपले असून प्रत्येक नागरिकांनी पुढे येऊन पोलिसांना मदत करावी व त्याचबरोबर पोलीस हे जनतेच्या मदतीसाठी आहेत व पोलीस कर्मचाऱ्यांनाही समजावून सांगितले की जनतेच्या जनतेचा पोलिसांबद्दल सकारात्मक विश्वास हेच आपलं खऱ्या अर्थाने हीच आपली पोलीस सेवा आहे, असंही त्यांनी आपल्या संवादात सांगितलं. तर अतिशय उत्साहाने हा आदरणीय सरदार लोहपुरुष भारतरत्न सरदार वल्लभभाई पटेलजींच्या जयंतीनिमित्त जे मॅरेथॉन ठेवण्यात आली व एक सर्वात महत्त्वाची व कौतुकास्पद सांगण्यासारखी जी बाब आहे ती आपल्या अंबरनाथ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आदरणीय श्री शब्बीर सय्यद साहेब, ते असे पहिले अधिकारी एवढ्या वर्षात आपल्या अंबरनाथ पोलीस स्टेशनला लाभलेले आहेत की ते स्वतः या सगळ्या फिटनेस व कसं ॲक्टिव्ह राहायचं व वयाच्या पन्नास साठ वर्षापर्यंत आपण कसं ॲक्टिव्ह राहू हे त्यांनी आपल्या या वागणुकीने त्यांनी दाखवलं आहे की फिटनेस व आपली शरीराची सुरक्षा कशी करावी व कसं राहावं व कसं स्वास्थ्य आपलं ठेवावं हे त्यांनी आपल्या कारकिर्दीत त्यांनी इथे जेव्हापासून त्यांनी आपलं भार सांभाळला आहे तेव्हापासून त्यांनी हे भरपूर काही गोष्टी त्यांनी नियंत्रणात आणल्या आहेत. गुन्हेही क काही प्रमाणात नियंत्रणात आहेत किंवा नशे नशेचे प्रमाण जे आहे ते कमी होत दिसत आहेत. तर खरंच दैनिक बेधडक महाराष्ट्रातर्फे
मोहम्मद इरफान, दैनिक बेधडक महाराष्ट्र मराठी पेपर व न्यूज लाईव्हमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया अंबरनाथच्या घडामोडीवरती एक नजर. आज आपण इथे अंबरनाथ पश्चिम वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद साहेबांशी संवाद साधूया की रन फॉर युनिटीच्या बद्दल ते दोन शब्द सांगतील व त्यांचे सहकारी.
आज भारताचे पोलादी पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची एकशे पन्नासावी जयंती आहे. त्यानिमित्ताने पूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये आणि ठाणे शहरामध्ये एकता दौडचे अ, कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले होते. माननीय पोलीस आयुक्त सरांच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये देखील आम्ही या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्या कार्यक्रमाकरता पोलीस मित्र शांतता कमिटीचे सदस्य, अ, आमचे अधिकारी, पोलीस अधिकारी, अंमलदार, तसेच ऑर्डनन्स फॅक्टरीचे सर्व स्पोर्ट्समन, कंपनीचे सर्व सिक्युरिटी गार्ड आणि नागरिक या सर्वांनी सामील होऊन या ठिकाणी कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे. सदरचा कार्यक्रम सकाळी सात वाजता सुरू होऊन आणि साडेसात वाजेपर्यंत आम्ही पूर्ण दौड सक्सेसफुल पूर्ण केलेली आहे आणि एक प्रकारे आम्ही राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश दिलेला आहे.